फलटणमध्ये डॉक्टर महिला अधिकाऱ्यांनी केलेली आत्महत्या ही दुर्दैवी असून या घटनेला महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांनी राजकीय वळण दिलंय. या नेत्यांना रसद पुरवण्याचं काम विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलं असल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंखे पाटील यांनी केला.
गेल्या आठवड्यामध्ये फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे या वैद्यकीय अधिकाऱ्याने आत्महत्या केली आणि त्याचे पडसाद फलटण, सातारा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत, हे सर्व आपण जण पाहत आहोत. डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू आणि त्यांनी केलेली आत्महत्या ही दुर्दैवी आहे. मी त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभावी म्हणून माझ्या वतीनं मी श्रद्धांजली वाहतो आणि फलटण तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी अशी ही घटना घडलेली आहे. ही घटना घडल्यानंतर गेले आठ दहा दिवसामध्ये आपण सातत्यानं मीडियावर, सोशल मीडियावर पाहत असतो की मूळ मुद्दा डॉक्टर संपदा मुंडे यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळावा म्हणून प्रयत्न केल्याचं कुणी दिसत नाही, परंतु केवळ राजकीय उद्दिष्ट ठेवून आपले फलटणचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर खोटे नाटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न फलटण तालुक्यातील विरोधी राजकीय नेत्यांच्याकडून राज्यातील विरोधी पक्ष नेत्यांना एक माहिती पुरवून किंवा खाद्य पुरवून एक वेगळ्या प्रकारच्या उलटसुलट बातम्या पसरवून आपलं राजकीय अस्तित्वच आता संपुष्टात आलेलं आहे. आणि परवा मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची जी अतिविराट प्रचंड सभा फलटणला झाली आणि त्या सभेमुळे विरोध विरोधक सगळे हतबल झालेले आहेत आणि उरलं सुरलं आपलं बाकीचं अस्तित्वही संपण्याच्या मार्गावर आहे का काय अशी भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळं या संपदा मुंडे प्रकरणाशी काडीचाही संबंध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कुठून दुरान्वयीसुद्धा येत नसताना कुठल्याही प्रकारची सत्य परिस्थितीची माहिती न घेता केवळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या द्वेषापोटी त्यांचं राजकीय जीवन किंवा त्यांना राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशानं एक वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध करून त्यांना या प्रकरणामध्ये नाहक गुंतवण्याचा प्रयत्न फलटण तालुक्यातून राजकीय विरोधकांच्याकडून होत आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो. या प्रकरणामध्ये राज फलटण तालुक्यातील एक जबाबदार नेते मंडळींच्याकडून या बाबतीत माझ्या माहितीप्रमाणे या वरिष्ठ विरोधी पक्षनेत्यांच्याकडं माहिती पुरवली जाऊन या सतत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात बातम्या पसरवण्याचं काम चालू आहे. यामध्ये माझं स्पष्ट मत आहे की गेल्या काही दिवसापूर्वी तुमच्या माध्यमाकडूनच मला समजलं होतं आणि सगळ्या तालुक्यानं ते पाहिलेलं आहे. आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी एका भाषणात किंवा तुमच्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं, मी वयानं किंवा शरीरानं थकलो असलो तरी माझा मेंदू अतिशय चांगला चालतोय आणि जोपर्यंत मेंदू चांगला चालतोय तोपर्यंत घरामध्ये बसून एकेकाला संपवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली होती. आणि त्याचाच प्रत्यय या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणावरून आत्ता यायला लागला आहे आणि त्यामुळं त्यांच्याच माध्यमातून आपले विरोधक आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्या त्या होणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्या हाती काहीतरी लागतंय का याचा केविलवाणा प्रयत्न करून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची बदनामी करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतोय. हा प्रकार अतिशय निंदनीय आहे, एवढंच मला या प्रसंगी सांगायचं.